नमस्कार, ढोबळी मिरचीची भाजी सर्वच बनवत असतील. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारी. आज आपण इथे बटाटा आणि ढोबळी मिरचीची मिक्स भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि चमचमीत अशी ही भाजी तयार होते. एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आपण ढोबळी मिरची स्वच्छ साफ करून घेतल्यानंतर इथे आपण असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक बटाट्याचा वापर करणार आहोत. बटाटा आपण चिरून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. बटाटा चिरून झाल्यानंतर तो पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे काळा पडत नाही. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे छान तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतवल्यानंतर आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट, घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला इथे आपण 1 चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. तर इथे आता घरगुती लाल तिखट आणि हळद आपण कांद्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आपण लाल तिखट आणि हळद मिक्स करून झालेली आहे आणि आता आपण बारीक चिरून घेतलेला बटाटा आहे तो आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. प्रथम आपण इथे पाण्याचा वापर न करता बटाटा फोडणीमध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. एकाच मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून बटाटा छान परतवून घेणार आहोत. बटाटा मसाल्यामध्ये परतवून झालेला आहे. तर इथे आता मसाल्यामध्ये बटाटा व्यवस्थित असा आपण परतवून झालेला आहे. बटाटा शिजण्यापुरतं आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण ग्रेव्ही बनवणार नाही आहोत, सुकी भाजी बनवणार आहोत. त्याच्यामुळे इथे आपण फक्त बटाटा शिजण्यापुरतं आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. बटाटा एकदा आपण ढवळून घेणार आहोत. बटाटा ढवळून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून बटाटा मऊसर असं शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटांमध्ये बटाटा छान मऊसर असा शिजला जातो. तर इथे आता आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून बटाटा छान मऊसर शिजवून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता आपण बटाटा शिजण्यापुरतंच पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आता बटाटा शिजल्यानंतर साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे मऊसर असा बटाटा शिजलेला आहे आणि आता आपण बटाटा व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत. बटाटा ढवळून झाल्यानंतर आपण बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची आहे ती आपण आता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. कोणतीही पूर्वतयारी न करता किंवा कोणतंही वाटण न करता अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे बटाट्यामध्ये सिमला मिरची व्यवस्थित अशी आपण परतवून घेणार आहोत. इथे आता सिमला मिरची आपण फक्त वाफेवर शिजवून घेणार आहोत, कारण बटाटा शिजलेला आहे. तर इथे सिमला मिरची शिजायला फारसा वेळ लागणार नाही. तर इथे आता सिमला मिरची आपण बटाट्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठामुळे पटकन अशी सिमला मिरची वाफेवर शिजली जाते. चवीनुसार मीठ.
मीठ टाकल्यानंतर भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता भाजीमध्ये मीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आपण भाजीमध्ये पाण्याचा वापर न करता झाकण ठेवतो, त्या झाकणावर आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत, म्हणजे ही भाजी छान वाफेवर शिजली जाते. तर इथे आता भाजीवर आपण 5 ते 7 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण 5 ते 7 मिनिटांसाठी भाजी व्यवस्थित अशी वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता भाजीमध्ये आपण पाण्याचा वापर न करता सुद्धा थोडंसं भाजीला पाणी सुटलेलं आहे. झाकणामध्ये आपण पाणी ठेवलेलं त्याच्यामुळे इथे पाहू शकता भाजी करपलीसुद्धा नाही आहे आणि छान मऊ अशी शिजलेली आहे. तर बटाटासुद्धा छान मऊसर असं शिजलेला आहे आणि सिमला मिरचीसुद्धा छान मऊ अशी शिजलेली आहे. तर इथे छान अशी भाजी तयार करून झालेली आहे. चमचमीत अशी ढोबळी मिरची आणि बटाटा मिक्स भाजी तयार झालेली आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.